नमस्कार. आज आठवा अध्यायातील अठ्ठावीसावा शेवटला श्लोक आहे. गीता आणि ज्ञानेश्वरी आपण बघत आहोत. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परमस्थानमुपैति चाद्यम. म्हणजे काय की प्रत्येक शब्द घेतला तर वेदे वेदांचा अभ्यास, यज्ञ केलं, तप केलं आणि दान केलं, पुण्यकारक पुण्यफळ देणारे कर्म पण केले, असं सगळं जर आपण केलं तरीही अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा, याच्यासारखे सगळे पुण्यकर्म आपण चोवीस तास केले, दान धर्म सगळं काही चांगलं केलं, तरीही योगी परमस्थान उपैती चाद्यम, हे जे असं जे आहे योग्यांचं जे ज्ञान आहे, तस्मात योगी भवार्जुन, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, असं जर का आपण झालो तर आपण त्या भगवंताशी एकरूप झालो. थेंबुटा सागरी बुडाला अवघा मिळून एकची झाला देहातीत वस्तू, समर्थ रामदास म्हणतात. तर हे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा उपभोग घेतला, म्हणजे ते ज्ञान सतत आपल्या मनात घोळत राहिलं तर ते या सगळे मागच्या ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, वेद वाचणे, वेदाध्ययन करणे, यज्ञ करणे, तप करणे, दान करणे, पुण्यफल वगैरे, या सगळ्यांपेक्षा ते श्रेष्ठ आहे. आणि त्यामुळे तू तस्मात योगी भव अर्जुन, तू योगी बनून सतत नित्यमुक्त राहा अर्जुना, असा त्यांचा मॅसेज आहे म्हणजे श्रीकृष्णांचा. ठीक आहे. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात ते आपण बघूया. म्हणजे यांचं एकदा एकदा एक मिनिट यांचं ट्रान्सलेशन बघूया आपण. हं. ते म्हणजे बरेचदा असं वाटतं की ट्रान्सलेशन डायलॉग बजेट टाईप वाटतं, म्हणजे thank you very much की त्यांनी चांगलं ट्रान्सलेशन वगैरे केलं आहे, त्यामुळेच आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचलं. पण बरेचदा मग ते वाचताना वेदाध्ययन, यज्ञ, तपश्चर्या अथवा दान यामध्ये जे जे पुण्यकारक फल सांगितले आहे त्या सर्व फलाहून अधिक फल हे जीव ब्रह्म यांचे ऐक्यरूपी ज्ञान आहे. हे जाणून योगी त्या वरील वेदाध्ययनादिकांच्या मार्गाने प्राप्त होणारी स्वर्ग सुखासारखी फले त्यास मागे टाकून अत्यंत श्रेष्ठ अशा स्थानापर्यंत जातो. आता म्हणजे आपण भावार्थ बघतोय आणि यांनी शब्दानुशब्द शब्दांचा म्हणजे फोड फोड करून व्यवस्थित अर्थ लावला आहे. हे पण आवश्यक आहे, कारण की हे केलं नाही तर आपल्याला भावार्थ कळू शकत नाही. त्यामुळे दोन्ही साईड बघायचे, अचानक कोणाला काही उगाचच नावं नाही ठेवायचे आणि अचानक कोणाला खूप पण नाही मानायचं, सगळं म्हणजे तोलून मापून सगळं व्यवस्थित चालायचं. खरं पाहिलं तर प्रत्येक जीव, प्रत्येक कण, प्रत्येक क्षण, प्रत्येक एंटिटी भगवंतच आहे. ठीक आहे की नाही? पण तरीही सावध राहून आपण सगळ्या गोष्टी सावधतेने ऐकाव्या असं ज्ञानेश्वर महाराज स्वतः याच्यात म्हणतात. मी नाही, हे माझं वाक्य नाही, हे ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं आहे. जरी वेदाध्ययनाचे झाले अथवा यज्ञाचे शीतची पिकले का तपोदानांचे जोडले सर्वस्व हनजे.
पुन्हा तेच की वेदाध्ययन केलं आपण, यज्ञाची शेतीच पिकवली, म्हणजे की खूप यज्ञाचे यज्ञ सुरू आहेत असं आपण केलं, खूप तप केलं आणि आपलं सर्वस्व देवाला देऊन टाकलं पूर्ण आणि खूप पुण्य कमवलं. ठीक आहे, हे झालं एकीकडे. दुसरं, तर या आगव्यांच्या पुण्याचा मळा भारू आतोनी ज्या ये फळा जे परब्रह्मा निर्माण साठी न सरे, की त्या सर्वच पुण्याच्या मळ्याला पुष्कळ पीक येऊन जे फळ येते ते फळ नित्य शुद्ध परमात्माच्या तुलनेने येत नाही, असं यांचं ट्रान्सलेशन आहे. बघा, काय काय ट्रान्सलेशन अगदी भावार्थासारखे असतात, काय काय ट्रान्सलेशन शब्द फोड करून केला तर ते एक डायलॉग बाजी वाटते. ठीक आहे, तर त्यामुळे आपण जेव्हा समजून घेतो त्यावेळेला आपण आपल्याला जे समजतं, कधी कधी लोकांना जसं असतं की नाही, हे माझे शब्द नाही बरं, म्हणजे हे <laughs> स्वामीजींचे आणि बऱ्याच साधू संतांचे, की तुम्ही महाभारत रामायण वगैरे सगळं बघा की अरे अर्जुन तू कर्म कर, तुझे तुझे फल प्राप्ती की कुछ अपेक्षा नहीं रहनी चाहिए वगैरे, असं जे आहे हे जे लिहिलेलं आहे ही याला डायलॉगबाजी म्हणतात की नाही. असं कधीच श्रीकृष्ण अर्जुनाशी बोललेलं नसेल, अरे अर्जुन असं नको करू, आपण जसं घरगुती बोलतो ना त्या टाईप आपलेपणाने बोललेलं आहे तो, बस एवढंच म्हणायचं. आपण कोणालाही नावं ठेवत नाही आणि कोणालाही म्हणजे या फालतू बंधात पडतच नाही, सगळं त्याच मार्गाला आहेत, सगळ्यां सगळ्यांमध्ये काहीतरी चांगलं वाईट असतं आणि सगळे कोणत्या ना कोणत्या मार्गाने सांगून आपल्याला चांगल्या मार्गाला न्यायचा प्रयत्न करतात, बस एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, कारण की असं बघण्यात आलं आहे की आपला समाज खूपच म्हणजे हे आहे, सतत निंदा करणारा, सतत चुका काढणारा वगैरे, असं नको राहायला, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. मी नाही बरं का, लक्षात ठेवा, बऱ्याच ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं. आणि आपण सगळेजण जन्मभर त्या गोष्टी फेस करत असतो. ठीक आहे, परब्रह्माचं जे ज्ञान असतं, आपण योगी भक्त झाला तस्मात योगी भवार्जुन असं झालं तर हे सगळ्या गोष्टी कमी पडतात त्याच्यापुढे. पुण्यफळ, यज्ञ केलं, दान केलं, तप केलं, बरंच काय, चोवीस तास चांगलं काम केलं तरी जे नित्यानंदाचे माने उपमेचा कांटाळा न दिसे साने, पहा पा वेद यज्ञाती साधने जे या सुख, की जे आपण यांचं ट्रान्सलेशन बघूया आणि हे बघूया, म्हणजे सो that आपण आपल्या मार्गावर हो. ठीक आहे, यांनी म्हटलेलं आहे की जे स्वर्गसुख नित्यानंदाच्या तुलनेत येत का नित्यानंदाच्या मानाने उपमेच्या ताजव्यांत घालून पाहिले असता लहान दिसत नाही, पहा की ज्या सुखाच्या प्राप्तीकरिता वेदयज्ञाती साधने आहेत. की खरं पाहिलं तर आता आपण यापुढे सर्व भावार्थच बघूया की नित्य आनंद, नित्य आनंद राहणे म्हणजे कसं की जसं आपण सतत आनंदात राहावं, सतत मुक्त राहावं, असं जे आपण प्रयत्न करतो आणि तो आनंद मिळाला तस्मात योगी भव अर्जुन, तसं आपण भगवंताशी एकरूप झालो तर आपल्याला असं होऊ शकतं की आपल्याला तोच आनंद आवडायला लागतो आणि बाकीच्या गोष्टींचा कंटाळा यायला लागतो. असंही होऊ शकतं की आपण एकदा त्या आनंदात गेलं की आपल्याला असं वाटतं की नाही, आता आपण जस्ट त्याच सुखात राहावं आणि मग त्याच सुखात राहिलो आणि बाकीचे फक्त नित्य नैमित्तिक आपण ज्या गोष्टी आहेत त्या केल्या आणि या गोष्टी केल्या नाही तर अरे मग काय कधी कधी म्हणतात की अरे तो तर आता हे झाला, काय काय गजानन महाराजांना काय म्हणायचं ते अवलिया झाले, अवलियासारखे वागतात वगैरे वगैरे. अरे बाबा, पण की त्यांना त्या गोष्टी करायचा एका पर्टिक्युलर एजनंतर, साठ सत्तर समजा ऐंशी वर्षानंतर की आपले गात्र शिथिल झाले, आपले हातपाय शिथिल झाले, आपलं सगळं काय म्हणजे बॉडी शिथिल झाली, तर आपण कधी कधी आपण डिसिप्लिनने वागू शकत नाही. मग अशा वेळेला का की आपण त्याच आत्मानंदात राहावं. कधी कधी अति अति डिसिप्लिन पण गडबड होते. काय होतं की आपण समजा आजोबा झालो, आपल्याला रोज सकाळी सहा वाजता आंघोळ करायची सवय, पण मग काय होतं की एक एक्झाम्पल देतो की इतर जे असतात नातवंड पतवंड म्हणजे नातू पणतू वगैरे ते पण आपापल्या शाळेत वगैरे जात असतात, त्यांना सकाळी पाचपासून सातपर्यंत आंघोळ केली, समजा एका जॉईंट फॅमिलीचं उदाहरण देतो, तर ती अति डिसिप्लिन, अरे आता यांना तर काहीच काम करायचं नाही, हे कशा आंघोळ करायला जातात, असं येऊ शकतं. I hope you understand की सगळ्या अति ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यावर यांनी एक भाष्य लिहिलं आहे की बाबा ज्याला हे सुख मिळालं त्याला त्या अति गोष्टी करायची गरज नाही. आता अति वेद, अति वे वेदाध्ययन करणं, अति यज्ञ करणं, अति दान करणं वगैरे नाही, आता झालं. आता आता पुढल्या जनरेशनला चान्स द्या आणि आपण स्वतः आत्मानंदात राहायचं आणि रोज आवश्यक तेवढे कामं करायचे, आवश्यक तेवढं लोकांना मदत करायची वगैरे वगैरे. खरं तर म्हातारपणी काय लोकांना मदत करत राहणे हेच बेस्ट आहे. ॲडवाईस करणे, लहान मुलांबरोबर खेळणे वगैरे वगैरे, जे काय ते चांगल्या गोष्टी ज्या करता येतील ते करणं. ज्यांना खूप जास्त एक्सपिरियन्स आहे ते खरं तर त्यांना ॲडवायझर म्हणूनच ठेवायला पाहिजे. आणि न्यू जनरेशनला पण चांगला नोकरी पगार वगैरे त्यांना पण तयार करायला पाहिजे. नाही तर म्हाताऱ्या लोकांना फुकट ठेवलं आणि न्यू जनरेशनला पगार न तेवढा ठेवलं, आत्ताची जी परिस्थिती आहे तर ती गडबड होते मग सगळी. खरा प्रॉफिट काय आहे? खरा प्रॉफिट आत्मज्ञान आहे. खरी श म्हणजे कशाची? ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय. तर वैश्य खरा प्रॉफिट काय आहे? आत्मज्ञान. ब्राह्मणांनी प्रत्येक वेळेला आत्मज्ञानात राहूनच काम करायला पाहिजे. शूद्रांनी सतत नम्र राहून, फॉर एक्झाम्पल आपली ती वृत्ती आहे, शूद्र ब्राह्मण वै क्षत्रिय वगैरे असं काही नाही ते ज्या वृत्तीने आपण काम करतो ती प्र या क्षणाला समजा मी समजा एखादी सेवा करतो आपण, ते लोकांची सेवा करतोय, हे हे सुरू काय स्वतःची लोकांची म्हणजे सगळ्यांची सेवाच आहे नाही, भगवंताची सेवा आहे, शूद्रवृत्तीने सुरू आहे. क्षत्रिय आपण आपले अवगुण टाकून आपण समजा हे सं हे सुरू आहे सगळं आपलं वाचणं, तर आपण क्षत्रिय आहोत. ब्रह्मतत्व आपण ब्रह्मज्ञानामध्ये समजा आपण बोलवत आहे, ब्रह्मतत्व आपल्याकडनं बोलून घेतो, तो आपण ब्राह्मण आहे. या क्षण या क्षण आपण प्रॉफिट काय करून घेतो आहे की आत्मज्ञानात राहायचा प्रा आपण प्रॉफिट करून घेतो आहे. तर एका क्षणालाच माणूस ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय पण राहू शकतो. एकच कृती चारही याच्यात येऊ शकते. बघा म्हणजे इतके सारे नित्यानंद, सतत नित्यानंदात आपण राहिलो तर बाकीच्या गोष्टींचा कंटाळा येतो की अरे यार म्हणजे एक सिम्पल इंटरव्ह्यू बरा आहे बाबा, त्याच्यात कशाला ताम झाम पाहिजे, असं लुक पाहिजे आणि तसं लुक पाहिजे वगैरे, हे बऱ्याचशा लोकांना आवडत नाही म्हणजे. पण मग बऱ्याचशा लोकांना काय होतं की एकदा एका जणांनी नाटक काढलं होतं, तर त्यांनी साधं रस्त्यावर नाटक केलं तर ते गाजलं नाही, पण ते एकदम मोठ्या स्टेजवर जाऊन आणि असं चांगलं केलं तर ते एकदम गाजलं नाटक. एक सॅम्पल सांगतो की लोकांना झाकपक वगैरे खूपच आवडतं, ते पण आवश्यक आहे, हे पण आवश्यक आहे. कारण की झक झकपकपणा फालतू ठिकाणी करण्यापेक्षा देवांना पण आपण केलं, देवळांमध्ये पण सगळं व्यवस्थित केलं तर चांगलं, घरांमध्ये पण चांगलं पाहिजे. ठीक आहे, तर ते बॅलन्स करायला पाहिजे सगळं. जे विटेना सरे भोगी तयाचे नि पवाडे पुरे पुढती महासुखाचे सोयरे भावंडची, की ते जे महासुखामध्ये आपण राहिलो, थेंबुटा सागरी बुडाला, तर आपण समुद्रामध्ये बुडी घेऊन त्या समुद्राशी, त्या कॉन्शियस समुद्राशी, अनंतकोटी ब्रह्मांड नायकाशी एकरूप झालो, तो महासुखाचं सागरच झालं ना. त्याच्यापुढे हे सगळे जे वेदाध्ययन, तपेशु, यज्ञेशु, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या छोट्या वाटायला लागतात, छोटी भावंड वाटतात सरळ सरळ. हे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ऐसी दृष्टीचे नि सुखपणे जियासी अदृष्टपणाचे बैसणे ते शतमखी अंगवणे नव्हेच का. ठीक आहे, की ज्या दृष्टीला आत आत्मज्ञान बघण्यात, त्या भोगण्यात सुख वाटतं, त्याला बाकीच्या गोष्टींची काय हे राहणार आहे आवड. तयात ते योगीश्वर अलौकिके दिठीचे नि हातू हात तुके अनुमानित कौतुके तेव्हा हळू वाट आवडे. तरी म्हणजे एकदा मग काय झालं की अशा ओव्या ऐकत असताना लहान मुलं असायची स्वामीजींसोबत, मग आत्मज्ञान झालं, तुम्हाला सांगितलं ना, मग जेवायची गरज पडत नाही का? नाही, तुम्ही तर महासुख भोगताय, मग आपल्याला भूक लागली तर आम्ही रसगुल्ला खायचं की नाही? म्हणजे आवश्यक तेवढं सगळ्या सायंटिफिकली प्रूव्हन जेवढ्या आवश्यक गोष्टी आहे आपल्या बॉडीला, मनाला, बुद्धीला वगैरे, तेवढा करणं आवश्यक आहे. तर ते हळूवारपणे सगळं व्यवस्थित सुरू ठेवायचं. ठीक आहे.
आता अजून एक गोष्ट अशी आहे की बरेचदा लोक कम्पेअर कम्पेअर करण्यात तर खूपच एक्सपर्ट असतात. त्यांचा मुलगा अरे त्यांचा मुलगा इंजिनियर झाला तर तू पण का नाही झाला? अरे बाबा त्याचे स्किल्स वेगळे आहेत, आहे की नाही. तर तो चांगला अकाउंटंट झाला, चार्टर्ड अकाउंटंट झाला. एक माझ्या मित्राला असं म्हटलं होतं तसं, आहे की नाही. तर तो असं होऊ शकतो, कोणाचं कुठे हे असतं भविष्य आपल्याला माहीत नसतं. खरं पाहिलं तर प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक शक्ती वेगळी आहे, काहीच सारखं नाही कोणामध्ये. आणि तसंच देवाचं क्रिएशन आहे, एकोहम बहुस्याम. सगळे एकाच सारखे राहिले असते तर मग सगळे रोबोच राहिले असते ना, हे पण समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे कशाचंच खरं तर कम्पॅरिझन करायला नको. अजून एक म्हणजे ह्यांनी मुद्दाम सांगितलं आहे की वेदाचं जे अल्टिमेट लक्ष आहे ते पण आत्मज्ञान आहे. वेदांचं म्हणजे वेदाध्ययनाचं, यज्ञाचं जे आहे अल्टिमेटली आत्मज्ञानाचं आहे. आपण जर का त्यातून समजा यज्ञ केला आणि आपल्याला नोकरी प्राप्त झाली, आपल्याला काय एखादं विद्या प्राप्त झाली, एखादं पैसे प्राप्त झाले, काय जे काय असेल ते, तर त्याकरता गेलं तर गोष्ट वेगळी आहे. पण यज्ञांचं पण अल्टिमेट एम आत्मज्ञानाचं, तपाचं अल्टिमेट आत्मज्ञान आहे. दान केलं तरी आपल्याला पुण्यफळ प्राप्त झालं, किती पुण्य कमवणार हो, त्याच्या पलीकडे आत्मज्ञान आहे, तर ते कमवा तुम्ही, असं यांना सांगायचं आहे. स्पष्टपणे हे सांगतायत. मग ते या सुखाची किरीटी करुनिया गा पावटी परब्रह्माची पाठी आरूढती, आहे की नाही. सर्व त्याच्यावर ते त्या ब्र आरूढती म्हणजे जसं आपण घोड्यावर स्वार होतो, स्कूटरवर स्वार होतो, सायकलवर स्वार होतो, बसमध्ये बसतो, ट्रेनमध्ये बसतो, तसं आत्मज्ञान आपलं हे होऊन जातं. काय आत्मज्ञानाच्या व्हेकलवर आपण आरूढ होऊन आपण पूर्ण जन्म तसं जगत असतो, चोवीस तास मरेपर्यंत आणि सततच. म्हणजे किती सुंदर सांगितलं. ऐसे चराचर एक भाग्य जे ब्रह्मेशा आराधना योग्य योगियांचे भोग्य भोग भोगधनचे. पुन्हा एकदा वाचू. ऐसे चराचर एक भाग्य जे ब्रह्मेशा आराधना योग्य योग्यांचे भोग्य भोगधनचे. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा ज्या परमात्म्याची आराधना करतात आहे आणि चराचर त्याच्याच आराधनेमध्ये आहे, आणि जे योग्यांचं भोग आणि भोगधन आणि भोग सुख आहे की जे भोग म्हणजे काय हो, आपण हिंदीमध्ये भोग लावला म्हणतात, म्हणजे काय नैवेद्य दाखवणं, म्हणजे आपलं पूर्ण शरीर मन बुद्धी आत्मा त्याचं नैवेद्य देऊन जातं, तो आपल्यात समावून घेतो. म्हणजे काय की नैवेद्य खाल्लं मग हे जे पंचमहाभूत आहेत ते परमात्म्यामध्ये विलीन होऊन जातात, असं त्याचा <laughs> भोगधनचा अर्थ असा आहे. आता ठीक आहे, बघा प्रत्येक शब्दामध्ये परमात्म्याशी एकरूप होणं, योगी होणं हाच अर्थ निघतो. ठीक आहे. जो सकळ कळांची कळा, जो परमानंदाचा पुतळा, जो जीवाचा जिव्हाळा विश्वाची आहे. तर श्रीकृष्णाबद्दल हे म्हटलं त्यांनी म्हटलेलं आहे की सकळ कळांची कळा. जसं आपल्याला तर माहीत आहे की प्रतिपदा द्वितीयापासून पूर्ण पौर्णिमा आणि अमावस्या असे सोळा जर का कळा वगैरे, त्या सगळ्यापेक्षा अतिश्रेष्ठ अशी जी कला आहे ती कोण आहे? श्रीकृष्ण. जो परमानंदाचा पुतळा, या सगळ्या कळांच्या पलीकडे जो पुतळा आहे, परमानंद आहे, जो मूर्तिमंत आनंद आहे, परम आनंद आहे, तो सगळ्या जीवांचा जिव्हाळा आहे, पूर्ण विश्वाचा जो आत्मा आहे, असा श्रीकृष्ण बोलतो आहे. जो सर्वज्ञतेचा ओलावा, जो यादव कुळीचा कुळदिवा, तो कृष्णजी पांडवाप्रती बोलला. ठीक आहे, प्रत्येक शब्द तर क्लिअर आहे, याचे सांगायची गरज नाही. ऐसा कुरुक्षेत्रींचा वृत्तांतू संजय रायासी असे सांगतू, तिची परिया परियसा पुढता, एक मिनिट, परियसा पुढा मातू ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा. ठीक आहे, असा कुरुक्षेत्रामध्ये संजय रायाला म्हणजे राजाला धृतराष्ट्राला सांगत आहे, तेच पुढे मी सांगणार आहे. निवृत्तीचा दास ज्ञानदेव म्हणत आहे, बोलतो आहे. ठीक आहे, म्हणे म्हणजे बोलतो आहे निवृत्तीचा दास ज्ञानदेव. ठीक आहे, तर अल्टिमेटली या पूर्ण आठव्या अध्यायामध्ये एकच सांगितलं आहे की तस्मात योगी भवार्जुन, आणि त्या आत्मभावामध्ये जाऊन राहून सतत राहायचा प्रयत्न करून चोवीस तास भगवंताची सेवा करायची. आज हे पण बघितलं की प्रत्येक क्षणाला माणूस ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय बनून सगळ्या आपलं काम आपण परमात्म्याप्रती नेऊन सतत त्याच्याशी विलीन आपलं जीवन आपण धन्य करू शकतो. ठीक आहे, तर तसं धन्य त्याचं जीवन आपण जगायचा प्रयत्न करूया. इति श्रीमद दास इति श्रीमद भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ब्रह्माक्षर निर्देशो नाम अष्टमोध्यायः. यात अठ्ठावीस ओव्या होत्या आणि दोनशे एकाहत्तर अठ्ठावीस श्लोक होते आणि दोनशे एकाहत्तर ओव्या होत्या. ओम श्री सच्चिदानंदार्पणमस्तु. ठीक आहे, पुन्हा एका वाक्यात आपण रिव्हिजन करूया की या पूर्ण अध्यायामध्ये शेवटी त्यांनी सारांश सांगितलं शेवटल्या श्लोकामध्ये की आपण सगळे वेदांपासून, वेद वेदाध्ययनापासून, यज्ञापासून, तपापासून, दानापासून, पुण्य वगैरे जे जे कमवा करतात, जे काय कर्म आपण करतो, ते सगळ्यांचं अल्टिमेट एम आत्मज्ञान असतं. आणि त्या आत्मज्ञानात आपण गेल्यावर आपण योगी झालो, भक्त झालो, तर आपण चोवीस तास त्याच भावात राहून आपण सगळे कामं केले. ठीक आहे, दोन पर्सेंट बुद्धीने आपलं पूर्ण संसार चालू शकतो. अठ्ठ्याण्णव टक्के पर्सेंट आपण भगवंताशी एकरूप राहिलो आणि हे सगळं करत राहिलो तर आपलं जीवन धन्य होऊन जाऊ शकतं. ठीक आहे. असं कोण सांगताय? जीवीचा जिव्हाळा विश्वाचा कोण? श्रीकृष्ण असं सांगतायत. तर त्यांचं आपण ऐकूया, ज्ञानेश्वरांचं ऐकूया आणि आपलं एक धन्यतेचं जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.